Arogya Jagruti.
डॉक्टर शांतीलाल देसरडा सर यांचा आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांतर्फे सरांना मी विनम्र अभिवादन करतो. सरांचे कार्य तसं महाराष्ट्रापुरतेच नाही तर संपूर्ण भारतामध्ये जे होमिओपॅथिकची जी ओळख करून दिलेली आहे ती डॉक्टर शांतीलाल देसरडा यांच्या नावाने झालेली आहे. आणि विशेष महाराष्ट्रामध्ये जे काही आज जे होमिओपॅथिकचे जे भरभराटी चालू आहे ती सरांच्या फार मोठ्या मेहनतीनं चालू आहे. आणि हे जे होमिओपॅथिकचे जे ज्ञान आणि होमिओपॅथिकला जे पुढे नेण्याचं कार्य केलेलं आहे, सरांनी खूप मोठी या कार्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. सरांमुळे आज आपण या ठिकाणी सरांच्या सहकार्याने आणि सरांच्या अमाप कष्टाने या ठिकाणी एक कॅन्सरवरती एक आज शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या का कॅन्सरचे डॉक्टर शेख सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं देसरडा सरावर जे प्रेम होतं त्या प्रेमाखातीर ते या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सतत त्यांचं प्रेम असतं. आम्ही त्यांच्याशी सरांचं पण त्यांच्या त्यांच्या फॅमिलीशी त्यांच्या त्या कॅन्सर युनिटशी खूप मोठं पहिलं जुनंच प्रेम आहे. त्या प्रेमाचं एक सरा एक आठवण म्हणून या ठिकाणी डॉक्टर शेख सर आलेले आहेत, त्यांचं मी welcome करतो. या क्षेत्रामध्ये सरांनी फार मोठे वेगवेगळ्या पद्धतीने पद भूषवलेले आहेत. सर विद्यापीठात असताना डीन होते आणि त्याच्यानंतर डी के एम कॉलेजची जी स्थापना केली ती सरांनाच केलेली आहे. त्याच्यानंतर सरांनी या महाराष्ट्रामध्ये तर मराठवाड्यामध्ये मला वाटते तीन कॉलेज ओपन केलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा कॉलेजला जे डगमगीला आले असते ते त्यांना पण सरांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. तर शेख सरांचं पण देखील मी या ठिकाणी आपल्या या गुरुमिश्री होमिओपॅथी मेडिकल कॉलेजच्या मार्फत स्वागत करतो आणि ह्या युनिट चालवावी त्यांना विनंती करतो.
इम्पॉर्टेंट है, क्योंकि क्या होता है, लोगों को डर लगता कि मैं अगर चेक करने जाऊंगा और निकल गया तो क्या करना.
इससे अपना भी वही एम था.
तो वैसे नहीं, उनको एश्योरेंस देना है कि अर्ली डायग्नोसिस से क्या फ़र्क पड़ता है. आपके पास अगर इसमें टीम आप बढ़ा सकते तो बहुत फ़ायदा होता है अर्ली डायग्नोसिस.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केअर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है।
हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयर गिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
Arogya Jagruti.